दिंडोरी लोकसभेचे खासदार यांनी उपजिल्हा रुग्णालयात अचानक भेट दिली. कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांची विचारपूस करून नंतर सोनोग्राफी, सिटी स्कॅन या विभागात पाहणी केली. मात्र इतक्या चांगल्या सुविधा उपलब्ध असून देखील डॉक्टर अभावी बंद आहेत. यावर लवकरात लवकर वरिष्ठांशी बोलून पूर्ण वेळ डॉक्टर उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. कळवणमधील खासगी सोनोग्राफी सेंटर चालक सध्या अव्वाचे सव्वा पैसे घेत आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे खासदार भगरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच स्वच्छता संदर्भात त्यांनी कर्मचाऱ्यांना सूचना केल्यात. रवींद्र आहे, star maharashtra news, नाशिक.
पहिलीच भेट आहे, त्याच्यामुळे फार काही न बोलता, परंतु पुढच्या भेटीला सगळ्या डॉक्टरांची उपस्थिती, सर्व कर्मचाऱ्यांची उपस्थिती, त्यांचं दैनंदिन कामकाज या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालून सोनोग्राफी सेंटर असेल किंवा सी टी स्कॅन. आता सोनोग्राफी से सेंटर आहे परंतु तिथे डॉक्टर नाही, तर मी सिव्हिल सर्जनशी बोलून डॉक्टर कसा पूर्ण वेळ उपलब्ध होईल किंवा पर्यायी व्यवस्था कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर याचं सी टी स्कॅनचं केंद्र या ठिकाणी ताबडतोब कार्यान्वित होण्याच्याही सूचना मी संबंधितांना देऊन या गोष्टी करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. कारण आरो आदिवासी भागामध्ये आरोग्याच्या सुविधा मिळवण्यासाठी किंवा ज्या खर्चिक गोष्टी आहे त्या त्याचा विनाकारण एवढ्या चांगल्या सुविधा असताना आदिवासी बांधवांना त्या मोफत मिळाल्या पाहिजे आणि त्या मिळत नाही म्हणून कुठेतरी खाजगीकडे जाऊन जास्तीचा पैसा, म्हणजे खऱ्या अर्थानं त्याने काबाड कष्ट करून कमवलेला जो पैसा आहे तो आरोग्यामध्ये घालवण्याची त्याला म्हणजे घालवावा लागतो. हे एक आपल्या दृष्टीने वाईट गोष्ट आहे आणि ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
सोनोग्राफी सेंटरवाले आहेत, ज्या ठिकाणी चारशेची सोनोग्राफी नऊशेला केली जाऊ राहिली, त्याच्यावरती प्रतिबंध घालणार का आपण?
हे खाजगी तर शेवटी प्रत्येकाचा व्यवसाय आहे, परंतु त्या ठिकाणी योग्य माफक फी घेतली पाहिजे आणि ती माफक फी जर घेतली जात नसेल तर सिव्हिल सर्जन आहेत किंवा आरोग्य विभागाच्या क अधिकाऱ्यांना सांगून अशी सेंटर जर चालत असतील तर त्याच्यावरती कारवाईसुद्धा केली जाईल. जर त्यांनी आवाच्या सव्वा पैसे आदिवासी भागामध्ये घेत असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यांनी ते घेऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.